तर मित्रांनो, आपण आलो आहोत राजूर गणपती, तालुका भोकरदन, जिल्हा जालना येथील बैल बाजारामध्ये. आपल्यासमोर गावरान जातीतील एक दोन वासरं आहे मित्रांनो, जोड. दोन दोन दात आहे का दादा? दोन दोन दात. माळवामधून जोड आहे मित्रांनो ही. आज दोन दोन दात वासरं आहे, चप्पळ खात्या पित्या गावानीतले वासरं आहे मित्रांनो. अंगावर पण चांगले आहे. कुठली जोड दादा ही? खापरखेड्याची जोड आहे मित्रांनो ही. सर्व कामाची हमी राहील ना? माराची पण हमी. लहान लेकरांना धरा, म्हाताऱ्या माणसांना धरा, बाईंना धरा, सोडा. माराची गॅरंटी राहील, कामाची पण गॅरंटी राहील. दोन दोन दात वासर आहे.
हा बोला.
काय किंमत आहे दादा?
काही गोरे पाहिले.
80,000 रुपये किंमत आहे. व्यवहारात बसल्यानंतर कमी जास्त होऊन जाईल, काही अडचण नाही. त्यांचा मोबाईल नंबर जाणून घेऊ आपण. मोबाईल नंबर सांगा बरं.
8805.
8805.
9473.
94.
7306.
7306 हा त्यांचा मोबाईल नंबर आहे. शेतकरी मित्रांनो ते. दोन दात, दोन दात वासरू आहे.
काय बाबा?
बाबा म्हणत्या सांगेन मी, नंबर द्या मग तुमचा.
आपल्यासमोर खिलारमधून बिंदात बिंदात वासरू आहे बाई. दोन दात, दोन दात वासरू आहे मित्रांनो हे. पट्टीवर धावेल एक बाई हे? पट्टीवर धावलेला आहे मित्रांनो. कोणाकडे जर असा जोड असल्यास तर हा जोड लागू शकतो. बाकी कामाची गॅरंटी नाही का? पट्टीवर धावलेला आहे फक्त. कोणाकडे जर पट्टीवर धावणारा जर वासरू असेल मित्रांनो, त्याच्या जोड जर लागल्यास हा जोड आहे, बघू शकता तुम्ही.
आणून देऊ आपण पाहिला.
हाणून द्यायची गॅरंटी सांगितली त्यांनी परत.
पुढे घे शुभे चांगलं.
उच्चा पुरा लंबा आहे मित्रांनो.
बिंदा द्या.
दोन दात आहे ना?
हा नेमका दात पाडला त्याने.
काय किंमत आहे भाई याची?
60,000.
60,000 रुपये किंमत सांगता मित्रांनो, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
70 83 52.
70 83 52.
63 20.
63 20.
20. 52.
70 83 52.
63 20.
63 20. या नंबरवर कॉल करून तुम्ही वासराविषयी माहिती विचारू शकता.
वरुड.
वरुड.
नाक्याच.
जाफराबाद तालुका.
बाहेर का पाय पकडना वो लाला का सांगना. ए बडे.
मित्रांनो, आपल्यासमोर म्हैसूर खिलारमधून वासरू आहे. एकच आहे ना?
हा, हे एक आहे ना, एक आहे.
जोड आहे. खिलारमधून जोड आहे मित्रांनो, दोन दोन दात.
आदत आहे, आदत आहे.
बिंदात वासर आहे मित्रांनो. चप्पल धावपट्टीवर हाणलेलं आहे. पट्टीवर आणलेले ना? नाही का? पट्टीवर अजून आणलेलं नाही मित्रांनो त्यांना, पण पट्टीवर चालेल याची गॅरंटी आहे. सध्या तरी बिंदात आणि बिंदात वासर आहे बिलकुल पट्टीवर. हा, बिंदात वासरू आहे, बिंदात वासर आहे मित्रांनो. पट्टीवर धावणारच इथे, काही त्यात अडचण नाही.
घ्या तिकडे वडा त्याला.
एकदम चप्पळ आहे मित्रांनो. काय किंमत दादा जोडीची?
यांनी एकेकाची किंमत यांची सांगितली 55, 55.
एकची काय किंमत आहे? 55,000 रुपये किंमत, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
होईल, होईल.
आणि याचे पण?
याची 30,000 रुपये.
याचे 30,000 रुपये किंमत राहील मित्रांनो, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
98 60 32.
98 60 32.
44 30.
44 30. पट्टीवर आणलेलं नाही, पण पट्टीवर धावल याची गॅरंटी मित्रांनो, ते काही अडचण नाही.